आज वाखरीत रस्ता रोकोच्या संदर्भानं तुम्ही खरं तर उपस्थितीमध्ये राहिलाय. मगाशी तुम्ही समाधान फाटेंना बोलला, परिस्थिती त्यांची ढासळत चालली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर तिकडं अधिवेशन चालू असताना कुठल्याही पद्धतीची भूमिका अजून कारखानदार किंवा एकूण प्रशासन सरकार इथं घेत नाही. पहिली प्रतिक्रिया काय?
ऊस दराच्या बाबतीत ऊसाला पस्तीसशे रुपये दर मिळाला पाहिजे म्हणून समाधानजी फाटे आणि त्यांचे तीन सहकारी पवार जे असतील, जगदाळे जे असतील आणि लामकणे जे असतील, हे आज चौथा दिवस उपोषणाचा आहे आणि त्यांची गेली दोन दिवस झालं प्रकृती त्या ठिकाणी ढासळते आहे आणि प्रशासन त्यांच्यावरती उपचारासाठी दबाव त्या ठिकाणी टाकतंय आणि म्हणून त्या बाबतीतला त्यांना सहकार्य असेल पाठिंब्याच्यासाठी आज रस्ता रोकोच्या माध्यमातून तिथल्या ज्या त्या ठिकाणी सरकारला जाग आणावी. आज नागपूरला अधिवेशन सुरू आहे, मुळात चौथा दिवस आहे, तरी देखील कोणताही प्रशासन आणि शासनाच्या द त्या ठिकाणी ठिकाणी कोणतीही त्याची दखल न घेता यांची म्हणणं काय आहे हे देखील त्या दरम्यान ऐकून घेतलं नाही आणि म्हणून त्या बाबतीत हा आवाज शेतकऱ्याचा आवाज तिथपर्यंत पोहोचावा यासाठी रस्ता रोकोचा आज वाखरी तळावरती त्या ठिकाणी चौकामध्ये केलं. ज्या वाखरी चौकामध्ये त्या ठिकाणी संतांच्या पालख्या विसावा घेतात आणि तिथून पांडुरंगाच्या भेटीला जातात आणि आम्ही लाखो पंढरपूरकर त्या ठिकाणी स्वागताला उपस्थित राहतो. त्या तळावरती आम्हाला शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढाई करावं लागते, रस्त्यावरती उतरावं लागतं, ही शोकांतिका आहे खरं तर. आणि म्हणून तो न्याय हक्क मिळावा म्हणूनची मागणी आहे. कारण गेल्या वर्षी मग साखर कारखानदार असेल, सरकार असेल, मताच्या जोगव्यासाठी हात वर करून कुणी त्या ठिकाणी स्पर्धा लावली आणि कुणी मग आम्हाला पस्तीसशे कसे शक्य आहे, चार हजारापर्यंत दर कसा शक्य आहे, हे त्यांच्याच भाषणाने त्या ठिकाणी इथल्या समस्त शेतकऱ्यांनी ऐकलं. आणि मग वर्षानंतर अशी काय परिस्थिती बदलली की तुम्ही समोर येऊन आज दराच्या बाबतीत बोलायला त्या ठिकाणी तयार नाही. संगनमतानं ठरवून एखाद्याने एखादा दर ठरवला की त्याच्यापेक्षा पंचवीस तीस रुपये दुसरा स त्या ठिकाणी साखर कारखानदार कमी देतोय आणि म्हणून ही दुजाभावाची भूमिका कुठं कुठं तर बंद झाली पाहिजे आणि म्हणून पस्तीसशे रुपये दर मिळाला पाहिजे. गाईच्या दुधाला पन्नास रुपये आणि म्हशीच्या दुधाला त्या ठिकाणी ऐंशी रुपये हे कसं द्यावं हे सांगत असताना आमची मागणी एवढीच आहे की फक्त दुधाची भेसळ जरी आज तुम्ही त्या ठिकाणी ठराव करून सहमत केली, ठराव मांडला आणि तो पास केला, तरी दुधाची भेसळ जरी थांबवली तर गाईच्या दुधाला साठ सत्तर रुपयापेक्षा अधिक आणि म्हशीच्या दुधाला त्या ठिकाणी शंभर रुपये दर देणं सहज शक्य आहे. परंतु फक्त सरकार आज त्या ठिकाणी बहिऱ्याची, मुक्याची आणि आंधळ्याची वेळ येईल तशी प्रसंगानं त्या ठिकाणी भूमिका घेतंय आणि त्या भूमिकेला विरोध म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं.
खरं तर साखरेचे दर वाढले तर शेतकऱ्यांना अजून पैसे देता येईल अशा पद्धतीची भूमिका साखर कारखानदारीतली बरीच मंडळी घेत आहेत. तुम्ही तिथं राहिला आहात, एका बाजूला सातत्यानं अनेक रोजच्या वापरातल्या वस्तूंच्या किमती वाढत आहेत. अगदी डाळी, चहा पावडरपासून कुठली बी गोष्ट घ्या, ती डबल टिबल झाली. पण शेतकऱ्याची साखर मात्र अजून सुद्धा अठ्ठावीस, पस्तीस, चौतीस रुपये राहते. तर तिथं सुद्धा कशा पद्धतीचं आव्हान सरकारला असणार आहे?
मुळात एस एन पीचा दर आणि साखरेचा दर मग इम्पोर्ट इम्पोर्टच्या बाबतीत असेल किंवा एक्सपोर्टच्या बाबतीत जे राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा जे त्या ठिकाणी नियम आहेत त्यात बदल करा, हे वारंवार आपल्या संघटनांचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि आज जे दराचं आम्हाला सांगितलं जातं तोच दर, तोच एस एन पी, तोच त्या ठिकाणी एक्सपोर्टच्या आणि इम्पोर्टच्या बाबतीत गेल्या वर्षी देखील तोच त्या ठिकाणी नियम होता. मग गेल्या वर्षी तुम्हाला त्या ठिकाणी दर देण्याच्या बाबतीत सहज शक्य झालं किंवा तुम्ही त्या ठिकाणी दर डिक्लेअर केले, मग आज ह्या वर्षी का तुम्ही देऊ शकत नाही? उलट गेल्या वर्षीची आणि या वर्षीची जर तुलना केली तर मध्यंतरीच्या काळामध्ये अतिवृष्टीमुळं इथला शेतकरी उद्ध्वस्त झालाय. हातातोंडाशी आलेली अनेक पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. एकमेव ऊस पिकावरती त्याला त्या ठिकाणी कुटुंबाचा आणि भविष्याचा उदरनिर्वाह करणं त्याचा त्या ठिकाणी गरज आहे. आणि मग त्या ऊस दराला जर तुम्ही आधार नाही दिला, दर नाही दिला, तर तो शेतकरी जो अतिवृष्टीमुळं निम्मा अर्धा मोडलाय तो पूर्ण त्या ठिकाणी संपून जाईल. आणि म्हणूनची मागणी आहे की जास्तीत जास्त दर तुम्हाला गेल्या वर्षी मताच्या जोगव्यापाय तुम्हाला शक्य होतं, तर आज शेतकऱ्याच्या कळवळ्यापाय तुम्ही खऱ्या अर्थाने येऊन हा दराच्या बाबतीत सांगणं गरजेचं होतं. एस एन पी नियम, तो इम्पोर्ट एक्सपोर्ट गेल्या वर्षी देखील समानच होतं, त्यावेळी तुम्हाला शक्य होतं, मग ह्या वर्षी का शक्य नाही हे एकदा तुम्ही येऊन त्या ठिकाणी लोकांच्या पुढे सांगायला तयार असलं पाहिजे. मात्र जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम जिल्ह्यातल्या तमाम साखर कारखानदाराच्या वतीनं आणि काही पुढाऱ्यांच्याकडून त्या ठिकाणी सुरू आहे.
तुम्ही सुद्धा विठ्ठलचे माजी चेअरमन आहेत, हे दर देणं शक्य आहे का आत्ताच्या परिस्थितीत?
मी सांगण्यापेक्षा अनेक साखर कारखानदाराच्या चेअरमनची आणि प्रमुखांची भाषणं तुमच्याकडे आहेत, नसतील तर मी आता तासाभरात तुम्हाला दाखवू शकतो की पस्तीसशे काय चार हजार दर देणं शक्य आहे म्हणणारे नेते मंडळींनीच आज तुमच्याकडे ते पद आहे. मी त्या कारखान्याचा त्या ठिकाणी ठराविक काळासाठीचा चेअरमन होतो, आज मी त्या ठिकाणी पदावरती नाही, त्यामुळं त्या पदाच्या बाबतीत त्याच्या बाबतीत बोलणं मला त्या ठिकाणी उचित नाही. पण जे नेते मंडळी त्या पदावरती आहेत त्या त्यांचीच भाषणं आपण जर काढून बघितली तर सहज शक्य म्हणणाऱ्या नेत्यांनी पुढे येऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यावा.
दादा, फाटे आणि फाटे आणि सहकार्यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. जे आरोग्याची म्हणजे काळजी सर्वांना आहे, तर या आंदोलनाची धार अजून तीव्र होईल का?
हो का नाही, समाधानजी फाटे आणि त्यांचे तीन सहकारी हे वेळोवेळी चळवळीतले आणि शेतकऱ्यांच्यासाठी लढणारे कार्यकर्ते आहेत. ऊस दराच्यासाठीच एक आहे त्यांचं पहिलं आंदोलन नाही, यापूर्वी देखील भाटघरच्या पाण्यासाठी, उजनीच्या पाण्यासाठी, शेतीच्या लाईटसाठी त्यांचे आंदोलनं वेळोवेळी त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि आज त्या ठिकाणी ऊसाच्या दराच्या बाबतीत, दुधाच्या दराच्या बाबतीत चौथा दिवस आहे, प्रकृती ढासळते आहे. दोन दिवस झालं त्यांना त्या ठिकाणी शुगर लेवल असेल किंवा त्या ठिकाणी अशक्तपणामुळं त्यांची प्रकृती त्या ठिकाणी नाजूक परिस्थितीत चाललेली आहेत. आणि या बाबतीत सरकार आणि या जिल्ह्यातल्या प्रशासनाने आणि सरकारने जर वेळीच दखल नाही घेतली आणि चळवळीतल्या कार्यकर्त्याला जर आज त्या ठिकाणी काही कमी जास्त झालं तर संपूर्ण तालुका आणि तालुक्यातला शेतकरी उद्या रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
विठ्ठलच्या पस्तीसशे भावासाठी विरोधी पक्ष म्हणून भगीरथ भालके मैदानात उतरतील का?
कशासाठी
विठ्ठलने जे पस्तीसशे भाव गेल्या वर्षी
हा लढा काही कुठल्या एका स्पेसिफिक साखर कारखान्याच्या विरोधात नाही.
नाही, तुम्ही तिथले विरोधी पक्ष नेते.
नाही नाही मुळात तुम्हाला तेच सांगतोय, हा एका विठ्ठलच्या दराच्या बाबतीत नाही, इथे येणारे सगळ्या चळवळीतले संघटनेतले त्या ठिकाणी कार्यकर्ते होते. पत्रकार बांधवांना देखील आपल्याला आवर्जून विनंती आणि आवाहन करतो की एकट्या वैयक्तिक कुणाकडेही न वळवता समस्त शेतकऱ्यांच्या हितासाठी आपण देखील आम्ही जसं रस्त्यावरती उतरलोय तशीच चळवळ आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून उभं करावी. आणि विठ्ठल कारखाना नाही तर समस्त जिल्ह्यातल्या साखर कारखानदाराला आव्हान आणि विनंती करतो, जशी तुम्ही गेल्या वर्षी स्पर्धा केली तशीच स्पर्धा या वर्षी करून शेतकऱ्याला न्याय द्यावा.
Thank you.